परत पूर्वाश्रमी किंवा आमच्या जुन्या घरी आम्ही परत एकदा प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी ही जी जागा आहे ही जागा धनुष्यबाणाला धनुष्यबाणासाठीच घेतलेली आहे, कारण मुळात उबाठाचे इथं आमदार आहेत. खरं तर आता मला बऱ्याच लोकांनी चर्चा केली की बाबा दोन ऑलरेडी तुमच्याकडं ह्याच्या जागा आहेत, शिवसेनेचे मतदारसंघ आहेत आणि चार मतदारसंघात अजून तिसरा मतदारसंघ तुम्ही कसं काय मागता.
मतदारसंघ कसं
परंतु सत्य इथल्या मतदारसंघाची सत्य परिस्थिती जर बघितली तर हा धाराशिव कळंब हा शिवसेनेचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे धनुष्यबाणाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे किंवा महायुतीतून या धनुष्यबाणालाच ही जागा सोडली पाहिजे हा आग्रह आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्या पद्धतीने महायुतीमध्ये या संदर्भात चर्चाही झालेली आहे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये हां, प्रेसमध्ये थांबा.
त्यामुळं या ठिकाणी धनुष्यबाण हेच चिन्ह शंभर टक्के मिळेल असा आशावाद आहे.
अण्णा, तुम्ही भारतीय जनता पार्टीत होता, भारतीय जनता पार्टीत चांगलं पद होतं नेमकी.
मुळात बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिन्ही महायुतीतले पक्ष आहेत. बऱ्याच तुम्ही लोकसभेला आपण बघितलंय की लोकसभेला अशा महायुतीमध्ये एकमेकाला जागा सोडणं किंवा एकमेकाला त्या वाटणं हे प्रकार झालेले आहेत किंवा येणाऱ्या विधानसभेला ते गोष्टी होणार आहेत. आता याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की पूर्वाश्रमी मी जिल्हा प्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं म्हणजे धनुष्यबाणाचं काम पूर्वी केलेलं आहे आणि त्यांनी या संदर्भात आदरणीय डी सी एम साहेब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली की हा शिवसेनेशी नाळ जुळलेला जिल्हा प्रमुख आहे पूर्वाश्रमीचा, यांचे कार्यकर्ते पूर्वाश्रमीचे आहेत आणि आपल्या पक्षाला म्हणजे महायुतीला याचा फायदा होऊ शकतो, त्याच्यासाठी सुधीर पाटलांनी आमच्याकडं प्रवेश घ्यावा आणि सुधीर पाटलांना आमच्याकडं काम करण्याची संधी द्यावी अशी दोघांची चर्चा झाल्यावर हा निर्णय झाला.
तुम्हाला विधानसभेचा शब्द तुम्हाला विधानसभेचा शब्द दिलाय.
उपमुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून झालं.
नाही नाही विधानसभेत शब्द नाही, ही जागा शिवसेनालाच निवडून आणायची हा शब्द मीही दिलाय आणि त्यांनी मला सांगितलं की आपला धनुष्यबाण हा उमेदवार कसल्याही परिस्थितीत या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे.
आपण इच्छा आप-
फडणवीस
दोन तीन लोक आहेत इच्छुक, मी इच्छुक आहे विधानसभा.
फडणवीसांच्या अनुमतीनंच भाजप सोडून इकडं गेला.
हा
बरं अण्णा
नाही, म्हणजे सगळं भाजपमध्ये राहून पण करता आलं असतं ना महायुतीचं काम.
नाही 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 विषय कसा होता, अगदी बरोबर, परंतु पूर्वाश्रमीचे काही जी कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे आजही उबाठा गटामध्ये काम करतायत आणि ते माझ्या मी ज्यावेळी जिल्हा प्रमुख होतो त्या काळात ती माझ्या सोबत होती सगळी,
तुम्ही दोन
हम्म.
हम्म.
म्हणजे ते सगळे कार्यकर्ते. आणि त्यांना असं वाटत होतं की बाबा ही सगळी जुनी जर लोक आपल्याला परत याला धनुष्यबाणाकडे जर घ्यायची असतील तर सुधीर पाटलांनी ह्या शिवसेनेची जबाबदारी घ्यावी.
हम्म. किती जण पाईपलाईन मध्ये आहेत आता इकडे जुने यायला?
आणि साहजिकच आहे माझ्या आता मी आज आजच एक पाच सहा गावात गेलो
उबाठा गटाचे सत्तर टक्के ना
अण्णा भारतीय जनता पार्टीत असताना आपले बरेच वाद अ, आमदारासोबत झाले.
होतो.
हम्म.
आता तर तुम्ही मित्र पक्षात गेलाय, जागा सांगतात, कसा वाद मिटून घेणार, काय कसं काय प्लॅन ठेवलाय, काय वादच?
त्याच्या वादाचं मूळ कारण हेच होतं.
हा जो हा जो प्रश्न आहे ना, आपला विषय हा नाही आणि त्यांची काही चर्चा झालेली असणार आहे या संदर्भामध्ये. त्या विषयावर समजा आता आमच्या जिल्ह्याचे प्रमुख भाजपचे म्हणून राणा पाटील असतील किंवा इथं आता राष्ट्रवादीचे अर्चनाताई असतील, हे प्रमुख नेते आहेत आता पक्षांचे ते समजा जिल्हा स्तरावर, किंवा आता इथं आमच्याकडे जिल्हा प्रमुख पालकमंत्री शिवसेनेला सोडवून घेणार आहेत आणि इथं पारंपरिक पद्धतीनं जो धनुष्यबाण चिन्ह आहे त्या चिन्हावर इथल्या उमेदवारांनी निवडणूक लढवली पाहिजे.
राष्ट्रवादी. पण अर्चना ते नेते तुमच्या.
आणि जुन्या कार्यकर्ते आणि नवे कार्यकर्ते म्हणजे धनुष्यबाणाच्या ह्याच्यातले आणि एकत्र करून ही निवडणूक लढवावी असं.
नाही, पण गेल्या
सावंताची
पक्षप्रवेशापूर्वी सावंत यांच्यासोबत
वेळेस आपण
सावंताची तुमची युती झाली
काय चर्चा झाली का?
गेल्या वेळेस आपण तानाजी
का?
तानाजीराव सावंत आमचे पालकमंत्री आहेत हो,
जातोच आहे.
होय हो, पण तुमची युती झाली का आधी?
नाही, पण गेल्या वेळेस तुम्ही पक्षाला कंटाळून सोडला होता, तुम्हाला जिल्हा परिषदचा मतदारसंघ न दिले न दिल्यामुळं.
त्याच्या त्यांना कंटाळून तुम्ही पक्ष सोडला होता की.
असं कोणी सांगितलं तुम्हाला?
हा.
काय नाही,
असं कोणी चर्चा केली तुम्हाला?
अण्णा पुतळा लागला होता छत्रपती
या बाईक.
हा जो विषय आहे का नाही राजकारणामध्ये त्या त्यावेळेस हे विषय संपलेले असतील, परत परत आपल्याला
शिवाजी महाराज चौकात.
अण्णा, तुमच्या
हेच तुमचा आणि त्यांचा
काय विषय
तुमच्या
आम्ही फक्त तेवढं
संपर्क झाला का?
पक्षप्रवेशापूर्वी
विचारलो.
थांबा थांबा,
तानाजी सावंत यांच्यासोबत चर्चा झाली होती का? आणि ते हम्म.
झाली तीन वेळा चर्चा झाली होती,
प्रवेशाची
हा.
प्रवेशाची चर्चा झाली होती. काल सुद्धा मी परवा दिवशी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं होतं की पालकमंत्री जिल्हा प्रमुख वगैरे नाहीत आणि कशाला नाही नाही म्हणले तुम्ही आता वेळ लावू नका, प्रवेश करा.
हम्म.
तानाजीरावांच्या घरी त्यांचे भाऊ वारलेले होते आणि अशा सत्कारित कार्यक्रमाला आपण बोलवणं योग्य नाही, मी तानाजीराव सरांना बोलतो.
बोले
चौगुलेंची ट्रेनिंग होती, साहेबांनीच ते आमदाराची ट्रेनिंग ठेवली होती उत्थानला, आपल्या रामभाऊ म्हाळगी याला तिथं हा तिथं ट्रेनिंग होती, सगळेच आमदार तिथं होते.
प्रत्यक्ष.
म्हणजे फडणवीस साहेबांना असा साक्षात्कार झाला की आपण भाजपमध्ये आल्यानंतर आपला काय फायदा झाला नाही, तुम्ही शिवसेनेत गेल्यानंतर त्याचा फायदा होईल असं वाटलं का त्यांना?
नाही, असं काय नाही साक्षात्कार फिक्षात्कार, परंतु महायुतीतलेच पक्ष आहेत ना तिन्ही, त्यामुळं
अण्णा, तुम्ही भारतीय
नाही. शेवटी मला ज्या वरिष्ठ पातळीवर वरच्या नेत्यांनी आपल्याला मान सन्मान दिलेला होता, देवेंद्र भाऊ कुठले विषय असले तर माझे सगळे विषय करत होते, त्यामुळे मी पंधरा दिवस कसं तर पंधरा दिवसापूर्वी माझा प्रवेश होत होता, पण मी त्यांना सांगितलं होतं की मी देवेंद्र भाऊला बोलल्याशिवाय शेवटी तिन्ही पक्ष महायुतीत आहे, त्यांच्याशी चर्चा झाल्याशिवाय साहेब मी करणार नाही.
वाईट वाटतं, वाईट वाटतं.
तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली होती किंवा सुधीर पाटलाचा विषय असा असा आहे आणि आपल्याला त्यांनी शिवसेनेत पूर्वी काम केले पंचवीस वर्ष आणि काही कार्यकर्ते आहेत जुने नवे, त्यांना एकत्र घेऊन तिथली संघटना बांध होऊ शकते.
स्थानिक पातळीवर काय आडकाठी आणले का मग?
कशी
नाही म्हणजे अडचण, अडथळे आणले.
भारतीय जनता पार्टीने अडथळा आणले
तुम्हाला जे प्रश्न विचारायचे माझ्या लक्षात येते, पण स्थानिक पातळीवर आम्हाला जबाबदारी दिलीच नव्हती कुठली, त्यामुळं असं आडकाठी वगैरे काय आडकाठी आणणार आहेत त्यांनी आता
मग सांगा ना उत्तर. आडकाठी म्हणलं मी शब्द की आडकाठी आणायचा, तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला किंवा दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला गेला तुमच्याकडे.
आणि उमेदवारीचा शब्द दिलाय का मुख्यमंत्र्यांनी?
असं काय नाही. उमेदवारीचा शब्द कुणालाच देता येत नसतो आता. शेवटी या दोन चार चार महिने कालावधी आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून एक महिना ही म्हणजे
अण्णा आता असा चांगलं
हो,
निवडणूक वाढेल पावसामुळे, अशा पद्धतीचे पत्र दिले.
अण्णा अण्णा अण्णा
काय
उद्या भविष्यात काही झालं तर?
महायुती आहे, राणादादा तुळजापूरमध्ये उभारणार आहेत, एक तर मदत लागत असते महायुतीमध्ये, त्यामुळे कोण कोणाला मदत करायची का नाही, किंवा जर त्यांनी केली नाही तर त्यांना करायची का नाही, सगळे पार्टी पार्टी लोक ठरवतील.
अण्णा अण्णा आता शिवसेना पक्षाचे
साळुंके आहे, धनु सावंत आहेत, नितीन लांडगे आहे, आणि या सगळ्यानंतर मी मागणी करतोय. बरेच लोक आहेत की काय अडचणीचं काय
ही एक जण तयारी तुम्हाला आणणार.
नाही नाही.
आज कुस्तीच खेळायची म्हणजे गटन संपलं.
अण्णा, जिल्ह्यामध्ये शिवसेना जर वाढवायची असेल तर एखादं पद आपल्याकडे लागतंय. त्या संदर्भात जिल्हा प्रमुख पदाची काय माळ आपल्या गळ्यात पडेल?
हा, पदाचे पुढच्या आठवड्यामध्ये मला जबाबदारी देणार आहेत.
नाही तर पण आले तर सांगते.
मला सांगितलं की तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल.
हं.
मी त्यांना सांगितलं होतं कुठे जिल्हा वगैरे असं काही नको. आता तुम्ही जर मला ह्या विधानसभेमध्ये लढवायची म्हणजे लढवणाऱ्या उमेदवाराला मदत करायची असं तुम्ही मला सांगितलं असेल तर मला या मतदारसंघात काही जबाबदारी नाही.
अण्णा, तुम्ही आला
ते आज सिद्ध कसं करता येईल?
कधीपासून? कधीपासून?
अण्णा, काय पक्ष मेळावा वगैरे आयोजन?
दोन ते तीन दिवसामध्ये पक्ष मेळावा आहे.
ओके.
आदरणीय रामदासभाई कदम इथे यायला लागले पंधरा ते वीस दिवसामध्ये नेते म्हणून, आणि
हम्म. कोण येईल?
रामदास.
रामदासभाई कदम पक्षाचे नेते यायला लागले आणि त्यांच्या माध्यमातून काही प्रवेश बी होतील, लगेच सुरुवात होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांच्यावर चर्चा करणं किंवा त्यांच्या काय अपेक्षा असतील पक्षाकडून त्या पक्षाच्या अपेक्षा समजून घेणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा कराव्या लागतील.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये दोन जे विषय आहेत सगळ्यात महत्त्वाचे, ते विषय आपण जवळजवळ मार्गी लावले.
मांजरा प्रकल्प जो आहे तो आपल्या कळंब तालुक्यामध्ये आहे आणि जमिनी सगळ्या आपल्या कळंब तालुक्यातल्या गेलेल्या आहेत आणि त्याचं पूर्ण पाणी ऐंशी टक्के पाणी हे लातूर जिल्ह्यात जात आहे.
संपत्ती खेड.
तर त्या संदर्भातला प्रोजेक्ट एक तयार होता. मी गेल्या दोन तीन महिन्यापासून मी ती काय विषय आजपर्यंत बोललो नाही. दोन तीन महिन्यापासून ती जी वेस्टवेअरमधून जाणारं जे पाणी आहे ते पाणी वळवून शिराढोण बोरगाव मार्गे आपला रायगव्हाण त्या तलावामध्ये कसं घ्यायचं या संदर्भात साहेबांची माझी चर्चा झाली आणि तो शंभर टक्के तो प्रोजेक्ट या महिन्यामध्ये आम्ही सँक्शन करून घेतोय, जेणेकरून मांजराच्या पाण्याचा फायदा ज्या कळंब तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी गेली आहेत त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
हां, रायगाव. लासूर.
हा विषय आम्ही मी यांना तटाला धरून लावलेला विषय आहे. दोन्ही धाराशिव आणि कळंब बस स्टँडची ज्या दुरावस्था आहे त्या साहेबाकडंच खाता येते, सी एम साहेबाकडं, त्या संदर्भात माझी चर्चा झाली. तर एकतर बस स्टँडचं काम चालू आहे, परंतु इतर तिथं कमीत कमी सहाशे ते सातशे तिथं शॉप निघतात बी ओ टी तत्वावर. तर दोन्हीही बी ओ टीचे प्रकल्प कळंबचा आणि धाराशिवचा ते बी ओ टीचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये बी ओ टीचे टेंडर शंभर टक्के निघतील, ते जेणेकरून कळंबमध्ये तीन चारशे उद्योजक आणि ते सहाशे उद्योजक असे एक हजार त्याचा शॉप कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट.
त्याचं फक्त दोन टी एम सी यायला लागले, सात टी एम सीचं आश्वासन दिलं आहे आणि दोन टी एम सी प्रत्यक्षात यायले, कसं बघता येईल?
नाही नाही त्या संदर्भात त्या टी एम सीचा एवढं मला नॉलेज नाही.
ती विषय
एक अजित पाटील म्हणून तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना मी मुंबईमध्ये बोलवून
ती ही
सातच टी एम सी मिळणार आहे.
घेतलं होतं.
इकडलं
त्याचा प्रोजेक्ट
सातच मिळणार आहे, सातच
सातच मिळणार आहे.
हां
मिळणार
ती
सातच मिळणार.
सातच मिळणार आहे आपल्याला.
ती वेगळा विषय, ती वेगळा
ते
नाही नाही सात.
ही.
काम कामच झालेलं आहे फक्त दोन टी एम सीचं, कुठं सात येणार आहे? म्हणजे तुम तुम
कुठलं काम तुम्ही बोलताय ते वेगळं आहे आणि मी सांगतोय ते वेगळं आहे.
आपल्या बॅरेज ती कळंब तालुक्यात.
हा प्रोजेक्ट जो आहे ना, हे बॅरिगेटच्या थांबवून हे पाणी इकडं वळवून आपण म्हणजे शिराढोण बोरगाव एकुरगा मार्गे
ही लासोरा लासोरा बॅरेज वगैरे आहे.
हा, ते
रायगावांमध्ये आणणं, त्याच्यामध्ये
रायगाव.
नाही नाही तो वेगळा, तो विषय.
वीस ते पंचवीस गावामध्ये नाही, ह्या प्रोजेक्टच्या संदर्भात बोलतोय.
मांजराचं अण्णा.
प्रयत्न केले होते आणि तो सँक्शन झाला. आपण त्याला लिफ्ट इरिगेशन म्हणजे बॅक वॉटर उचलून पाटोद्याच्या तळ्यामध्ये आणायचं त्यांनी ते प्रोजेक्ट केला होता आणि तो सँक्शन आहे.
हा. टेंडर निघालं होतं.
पण त्या